सर्वांना नमस्कार. मित्र हो, गव्हाची Chapati किंवा ज्याला आजकाल पोळी म्हणतात, बरेच जण गव्हाची पोळी, हे आपणाला पुरणपोळीविषयी नाही बोलायचं, आपणाला चपातीविषयी बोलायचं आहे. म्हणून हे जे गव्हाची Chapati आहे तिच्याऐवजी एक 5-6 प्रकारच्या या पिठाची जर भाकरी खाल्ली तर त्याचे खूप चांगले फायदे होतात. कोणते कोणते फायदे होतात, हे कोणते कोणते 5-6 प्रकारचे पीठ आहे, हे कोणतं अन्नधान्य आहे की त्याच्या पिठाच्या भाकरी खाल्ल्या पाहिजेत. म्हणजे भाकरी ही शरीरासाठी किती चांगली असते. म्हणून आम्ही तर एक ब्रीद वाक्य तयार केलेलं आहे की east or west, roti is the best. पुन्हा पुन्हा म्हणा, east or west, roti is the best. आणि हे केलं म्हणजे काय होतं की रोटीमुळं अन्न पचन चांगल्या प्रकारे होतं, पोट साफ चांगल्या प्रकारे राहतं. या रोटीच्या सगळ्याच प्रकारचा आपण कोणते कोणते आहेत ते पाहूया. त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे, म्हणजे त्याच्यामध्ये साखर जास्त वाढत नाही, त्याच्यामध्ये एनर्जी चांगल्या प्रकारची असते, त्याच्यामध्ये फायबर चांगल्या प्रकारचे असतात, पोटामध्ये पोट साफ व्हायला चांगल्या प्रकारे मदत होते, पोट भरतं, भूक लागत नाही जास्त, म्हणजे वजन वाढायला पण कंट्रोल होतं, शुगर पण कंट्रोल होते, म्हणजे डायबिटीसचं पण कंट्रोल होतं. तसंच हृदयासाठी पण हे चांगलं असतं. तसंच आपण सांधे, स्नायू यांच्याकरता पण ह्या भाकरी चांगल्या असतात. म्हणून जेवढं जमेल तेवढं, जिथं आपल्याला टाळताच येत नाही, एका दुसऱ्या वेळेला ते ठीक आहे गव्हाची Chapati खाणं, परंतु जेव्हा जेव्हा शक्य आहे तेव्हा भाकरी खाल्ली पाहिजे. आणि east or west, roti is the best. त्या कोणत्या कोणत्या प्रकार आहेत त्या भाकरीचे की जे आपण चांगल्या प्रकारे खाऊ शकतो आणि त्याच्या चवी पण चांगल्या आहेत. नंबर 1, बाजरीची भाकरी. आता सध्या हिवाळा आहे आणि हिवाळ्यासाठी तर बाजरीची भाकरी नंबर 1 असते. तिच्यामध्ये उष्णता तयार होते, तुम्हाला थंडी पण वाटणार नाही जास्त, चांगल्या प्रकारे ती पचन होते, त्याच्यामध्ये प्रोटीन्सचं पण प्रमाण चांगलं असतं. आता जे आपण म्हणलं ग्लायसेमिक इंडेक्स पण कमी असतो. आणि बाजरीमध्ये खनिज, ज्याला आपण काय म्हणतो, क्षार म्हणतो किंवा मिनरल्स म्हणतो आपण, ट्रेस एलिमेंट जे असतात, हे पण चांगल्या प्रकारचं असतं त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये व्हिटॅमिन्स, जीवनसत्व सगळे मिळतात, लोह आणि खनिज पण याच्यामध्ये असतात. म्हणून शुगर तर होऊच देणार नाही. बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्याकडं याच्या वेगवेगळ्या प्रकाराने ही बाजरीची भाकरी बनवली जाते. कडक बाजरीची भाकरी कशावरही खायला खूप छान लागते. तर याच्यामध्ये काही वेळेला थोडंसं गव्हाचं पीठ मिसळून पण बाजरीची भाकरी केली जाते. ओके, चांगलं आहे. काही वेळेला तर त्याच्यामध्ये थोडासा गूळ आणि थोडा तूप हे टाकून पण बाजरीची भाकरी होती, ती पण खूप टेस्टी लागते. तसंच काही वेळेला बाजरीच्या भाकरीला तीळ लावतात वरून, तीळ पण आरोग्यासाठी चांगले असतात. म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रकारानं तुम्ही बाजरीची भाकरी खाऊ शकता, ही एकदम चांगली आहे.
त्याच्यामध्ये जे गव्हामध्ये जो चिकटपणा असतो, जे ग्लुटेन असतं, ते बाजरीमध्ये अजिबात नसतं. या रोटीमध्ये कुठल्याच नाही. ग्लुटेन नावाचा जो घटक असतो, हा घटक आपण जर गव्हाची चपाती खाल्ली तर तो आतड्यामध्ये चिटकतो आणि चिटकल्यामुळं काय होतं की पोट एवढं साफ होत नाही पाहिजे तसं म्हणावं तसं. तर हा घटक नसल्यामुळं कोणतीही जी भाकरी आहे, ही जी Roti आहे, ती शरीरासाठी चांगली असते. नंबर 2, नाचणीची भाकरी किंवा ज्याला आपण रागी म्हणतो. हे नाचणीची भाकरीमध्ये कॅल्शियम खूप चांगल्या प्रकारे असतं आणि ग्लायसेमिक इंडेक्स याचा पण खूप कमी असतो. म्हणजे यानं साखर वाढणार नाही आणि कॅल्शियम असल्यामुळे काय होईल, तुमची हाडं चांगली मजबूत व्हायला, सांधे मजबूत व्हायला आणि ते पचन व्हायला पण चांगल्या प्रकारे याच्यामुळे मदत होते. तिसरी आहे नेहमी आपण जे वापरतो कॉमनली, ज्वारीची भाकरी. आता ज्वारी ही सहज आपल्याकडे मिळणारं हा हे अन्न आहे, हे धान्य आपल्याकडं चांगल्या प्रकारे मिळतं. हे पण ग्लुटेन फ्रीच आहे, याचा पण ग्लायसेमिक इंडेक्स कमीच असतो गव्हापेक्षा आणि याच्या कॅलरीज पण कमी असतात. म्हणजे ज्वारीची Roti खाल्ली तर पोट तर साफ होणारच, पण त्याच्यामुळं वजन पण जास्त नाही वाढणार आणि तुमच्या आतड्यामध्ये त्रास होणार नाही हे पचवायला. तसंच हृदयासाठी सुद्धा ज्वारीची भाकरी ही चांगली असते, कारण त्याच्यामध्ये लिपिड्स किंवा फॅट, चरबीचं प्रमाण एकदम कमी असतं. या कोणत्याही भाकरीमध्ये चरबीचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे हृदयाकरता पण ही चांगली असते. तसंच बेसनाच्या पिठाचे आपल्याकडे काय करतात, धपाटे करतात, थालीपीठ करतात. याच्यामध्ये काय असतं, प्रोटीन भरपूर असतं बेसनाच्या याच्यामध्ये आणि लोह पण म्हणजे आयर्न पण असतं. म्हणजे जिथं लोह आहे, आयर्न आणि जिथं प्रोटीन आहे तिथं हिमोग्लोबिन तयार व्हायला काहीच वेळ लागणार नाही. म्हणजे हिम म्हणजे आयर्न ते पण आहे याच्यामध्ये आणि ग्लोबिन म्हणजे प्रोटीन ते पण आहे त्याच्यामध्ये. म्हणजे हिमोग्लोबिन तयार होईल, रक्त वाढायला पण याच्यामुळे मदत होते. म्हणून बेसनाच्या पिठाचं पण भाकरी वजा करून ते हे नेहमी खाल्लं पाहिजे. तसंच ओट्समध्ये प्रोटीन भरपूर असतं, तर याच्यासुद्धा जर भाकरी केल्या आणि ते पचन संस्थेकरता खूप चांगलं असतं, त्याचा पण चांगल्या प्रकारे फायदा होतो. तसंच मका, आता हे जे मकाच्या भाकरी असतात या मकामध्ये व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स हे चांगल्या प्रमाणात असतं. व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स चांगल्या प्रकारे असल्यामुळे काय होतं की पचन जे आहे ते चांगलं होतं. पोटातल्या जे आपल्या आतड्यामधला जो बॅक्टेरियल फ्लोरा आहे तो या सगळ्या भाकरी खाल्ल्यानंतर पचन हलकं होतं आणि त्यामुळं तो फ्लोरा पण चांगल्या प्रकारे मदत करतो, तो वाढतो चांगला आणि आपल्याला कसलाच प्रॉब्लेम येणार नाही, पोट साफ व्हायला पण प्रॉब्लेम येणार नाही. याची जी एनर्जी आहे, ऊर्जा आहे, ही वापरली जाते, साठत नाही पुन्हा ही एनर्जी, ही ऊर्जा म्हणजे त्याचं रूपांतर चरबीमध्ये होण्याचं भाकरीच्या ह्याच्यामध्ये जास्त होत नाही. याच्याऐवजी जर आपण चपाती खाल्ली किंवा गव्हाचंही खाल्लं तर त्याच्यामध्ये चरबीचं प्रमाण थोडं जास्त असतं आणि आता जे म्हटलं आपण ग्लुटेनचं पण प्रमाण असतं, म्हणून पचन हे अवघड जातं आणि चरबी वाढते आणि वजन वाढायला गव्हाची चपाती ही कारणीभूत ठरते. तसंच साखर पण वाढते.
ग्लायसेमिक इंडेक्स जास्त असल्यामुळे त्याच्यामुळे वाढते. म्हणून गव्हाची चपाती किंवा ज्याला आजकाल पोळी पण म्हणतात, तर हे खाण्यापेक्षा या ज्या 5-6 आपण सांगितले नावं, तुम्ही बाजरीची भाकरी खा, नाचणीची खा, ज्वारीची खा, बेसन त्या पिठाची करा किंवा ओट्सची करा किंवा मकाची करा. यापैकी कुठल्याही पिठाची भाकरी अधूनमधून बदलून बदलून त्याप्रमाणे तुम्ही खाल्ली तर चव पण बदलेल. आणि हिवाळ्यासाठी तर बाजरीची भाकरी ही पुन्हा मी सांगतो की खूप चांगली असते, तिचा आवर्जून वापर केला पाहिजे. म्हणून हे सगळ्या भाकरी जर आपण आलटून पालटून खाल्ल्या तर गव्हाच्या चपातीपेक्षा हे कितीतरी चांगलं आहे, आरोग्यासाठी सगळं चांगलं आहे. म्हणून east or west, roti is the best म्हणूया. आणि आत्तापासून इथून पुढं जेवढं जेवढं जमेल तेव्हा, जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा भाकरी खाऊया, Roti खाऊया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊ. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा. आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या आरोग्याने सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.